हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सध्या हिवाळ्याचे दिवस चालू आहेत आणि हिवाळ्यामध्ये बऱ्याच वेळा भूक लागते आणि काहीतरी चटपटीत चमचमीत अशी खाण्याची इच्छा होते. आज आपण इथे घरगुती साहित्यामध्ये सहज उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये आणि गव्हाच्या पिठापासून तयार होणारे स्नॅक्स बनवणार आहोत. हे स्नॅक्स आपण चहासोबत खाऊ शकतो, मुलांना टिफिनमध्ये देऊ शकतो किंवा मग आपल्याकडे कुणी आलं तर त्यांच्यासाठी सुद्धा देऊ शकतो. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि इथे वापरलेलं सर्व साहित्य प्रत्येकाच्या घरी अगदी सहज उपलब्ध असणारं असं आहे. आणि ही जी रेसिपी इथे बनवली आहे ती आपण अगदी कमी वेळेमध्ये सुद्धा बनवून तयार करू शकतो, त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण इथे गव्हाच्या पिठापासून तिखट मिठाच्या पुऱ्या बनवणार आहोत. इथे मी गव्हाचं पीठ घेतलंय. हे पीठ आधीच चाळून घेतलेलं आहे. अगदी साधं सोपं प्रमाण इथे घेतलेलं आहे. एक कप गव्हाच्या पिठासाठी पाव कप एवढा बारीक रवा मी इथे वापरते. बारीक रव्याऐवजी तुम्ही जो जाडसर रवा असतो तो सुद्धा वापरू शकतो, पण थोडा जास्त वेळ आपल्याला याला भिजत ठेवायला हवं. त्यानंतर पाव कप एवढं बेसन आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. रवा वापरल्यामुळे आपल्या पुऱ्या ह्या एकदम खुसखुशीत आणि एकदम टम्म फुगलेल्या राहतात. शिवाय बेसन वापरल्यामुळे अगदी खुसखुशीत अशा बनून तयार होतात. घरी अगदी सहज उपलब्ध असणाऱ्या साहित्यापासूनच या पुऱ्या आपण बनवतोय. त्यानंतर चवीनुसार मीठ आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. या पुऱ्या अधिकच चविष्ट बनाव्या यासाठी आपण एक मसाला पावडर बनवतोय. यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक चमचा जिरे घेतलेले आहेत, एक चमचा बडीशेप आणि आपल्याला ओवा घ्यायचा आहे. हे सर्व तुम्ही हातावरती क्रश करून सुद्धा टाकू शकता, पण यामुळे तळताना हे सर्व तेलामध्ये पडतं, त्यामुळे आपल्याला मिक्सरमध्ये थोडंसं वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर एक ते दीड चमचा एवढं तीळसुद्धा मी यामध्ये टाकलेले आहेत आणि हे सर्व आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. यामुळे आपल्या पुऱ्या ह्या बिलकुलसुद्धा फुटत नाही. शंकरपाळ्या किंवा अशा पुऱ्या तळताना तुम्ही नोटीस केलं असेल, जर आपण वरून तीळ किंवा ओवा टाकला तर तो तेलामध्येच बराचसा पडलेला असतो. त्यामुळे असं थोडंसं क्रश करून घेतलं की ते बरोबर पिठामध्ये मिक्स होतं आणि त्याची चवसुद्धा अगदी छान लागते. एकाच वेळी वापरता येईल एवढाच मसाला मी इथे बनवला होता, त्यामुळे या पिठामध्ये मी तो टाकून घेतलेला आहे. आणि मिक्सरच्या याच भांड्यामध्ये आपल्याला हिरवं वाटण बनवायचं आहे. यासाठी मी इथे जास्त तिखट असतात त्या दोन मिरच्या, लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि मिक्सरमध्ये बिना पाणी घालता याला छान वाटून घ्यायचं आहे. तुम्ही तिखट आणि मीठ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यानंतर परातीतल्या या पिठामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे, त्याचबरोबर लाल मिरची पावडर मी इथे टाकले, थोडंसं हिंग टाकायचं आहे म्हणजे या पदार्थाची चव अजूनच वाढते. त्यानंतर हिरवं वाटण जे आपण वाटून घेतलं होतं ते सुद्धा यामध्ये टाकायचं आहे. या हिरव्या वाटणामुळे आपल्या या पुऱ्यांची चव खूप छान लागते. तुम्ही जर यापूर्वी असं कधी ट्राय केलं नसेल तर नक्की ट्राय करून पहा.
त्यानंतर हे सर्व या पिठाला छान असं लावून घ्यायचं आहे. आपण इथे या कमी तेलकट होणाऱ्या पुऱ्या किंवा अगदी आठ दिवस खुसखुशीत राहतील अशा पुऱ्या बनवतोय, यामुळे आपल्याला यामध्ये तेलाचं मोहन घालायचं नाही. हे सर्व मसाले याला छान असं लावून घ्यायचं आहे. त्यानंतर नॉर्मल जे आपलं पाणी असतं त्यानेच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथं ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हिरव्या मिरचीचं वाटण वाटलं होतं त्यामध्येच थोडंसं पाणी टाकून फिरवून घेतलेलं आहे आणि तेच पाणी हे पीठ मळताना वापरलेलं आहे. इथे आपल्याला थोडं घट्टच पीठ मळून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ हे पीठ आपण भिजायला ठेवणार आहोत, कारण यामध्ये आपण रवा वापरलेला आहे. अगदी पंधरा ते वीस मिनिटं याला छान भिजू द्यायचं आहे आणि त्यानंतरच पुऱ्या लाटायच्या, म्हणजे मग पुऱ्या अगदी टम्म फुगलेल्या राहतात आणि तोपर्यंत रवासुद्धा अगदी छान फुगलेला असतो. तर इथे पाहू शकता तुम्ही या पद्धतीचं घट्ट पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर अगदी चार ताससुद्धा तुम्ही हे पीठ भिजवू शकता, यामुळे रवा आपला अगदी छान भिजणार आहे. तर इथे थोडासा पाण्याचा हात घेऊन हे पीठ मी एकसारखं करून घेतलेलं आहे. याच्यावरती झाकण ठेवून याला मी पंधरा ते वीस मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहे. इथे पाहू शकता तुम्ही पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहेत आणि आपलं पीठसुद्धा अगदी छान भिजलं गेलेलं आहे, थोडंसं नरमसुद्धा झालेलं आहे. तर इथे मी याचे चार गोळे बनवून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर याच्यातून एक एक छोटा पेढा बनवून त्यापासून डायरेक्ट पुऱ्या लाटू शकता, पण मी इथे मोठी चपाती लाटून घेणार आहे आणि त्यानंतर वाटीच्या साहाय्याने याला कट करून घेणार आहे. यामुळे सर्व पुऱ्या अगदी एकसारख्या आकाराच्या तयार होतात. याला लाटताना आपल्याला वरून पीठ वगैरे लावायचं नाही, जर गरज वाटलं तर थोडंसं तेलच लावायचं आहे. जर पीठ आपण लावलं तर मग तेलामध्ये पिठाचा गाळ तयार होतो, त्यामुळे पीठ लावायचं नाही. शक्यतो कोणत्याही पुऱ्या आपण नेहमीच्या जरी पुऱ्या बनवल्या तेव्हासुद्धा आपल्याला अगदी थोडंसं तेल लावायचं आहे, कारण तेल लावल्यामुळे पुऱ्या पटकन लाटल्यासुद्धा जातात आणि तेलसुद्धा आपलं खराब होत नाही. इथे आपण मऊ आणि टम्म फुगलेल्या पुऱ्या बनवतोय, यासाठी इथे आपल्याला थोडंसं जाडसरच लाटून घ्यायचं आहे. जर तुम्हाला एकदम कुरकुरीत हव्या असतील तर या पुऱ्या एकदम पातळ अशा लाटून घ्यायच्या. शिवाय यामध्ये अगदी तीन ते चार चमचे कडकडीत तेलाचं मोहनसुद्धा घालायचं, यामुळे या पुऱ्या एकदम अशा खुसखुशीत बनून तयार होतात. शिवाय याच्या तुम्ही कापण्यासारखे काप टाकूनसुद्धा याला फ्राय करून घेऊ शकता. मीडियम आकाराच्या वाटीने याला मी असं कट करून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता इथे एवढी जाडसर पुरी आपल्याला बनवून घ्यायची आहे, जेणेकरून ती टम्म अशी फुगली जाईल. तर इथे एका चपातीपासून म्हणजे एकदा लाटल्यानंतर याच्या तीन पुऱ्या बनलेल्या आहेत आणि इथे मी दुसऱ्यांदा लाटायला घेते आहे आणि सेम त्याच पद्धतीने आपल्याला अगदी थोडंसं तेल लावून दोन्ही बाजूनी याला छान असं लाटून घ्यायचं आहे. सकाळच्या घाईमध्ये मुलांना टिफिन द्यायचा असतो आणि नाश्तासुद्धा बनवायचा असतो, त्यावेळी सुचत नाही की नक्की काय करावं, तर अशा वेळीसुद्धा आपण या पुऱ्या बनवून देऊ शकतो आणि या पुऱ्या अशाच खायलासुद्धा छान लागतात किंवा सॉससोबत खाऊ शकतो. शिवाय जर तुम्हाला या पुऱ्या तळून घ्यायच्या नसतील तर आपण ज्या पद्धतीने चपाती वगैरे बनवतो त्या पद्धतीने लाटून याला तव्यावरती भाजूनसुद्धा घेऊ शकतो. इथे या पद्धतीने राहिलेल्या सर्व पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत आणि इथे तेलसुद्धा गरम करत ठेवलेलं आहे. जेव्हा पण आपण पुऱ्या बनवतो तेव्हा आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की पुऱ्या बनवताना सर्वप्रथम आपल्याला एखादी छोटी पुरी बनवायची आहे आणि तेल तापलं आहे की नाही हे चेक करण्यासाठी एखादा गोळा न टाकता अशी पुरीच टाकायची. म्हणजे जेव्हा आपण पुरी बनवतो तेव्हा पुरी टाकायची, म्हणजे आपल्या लक्षात येतं की तेल व्यवस्थित तापलेलं आहे की नाही आणि मग आपण राहिलेल्या पुऱ्या बनवू शकतो. तर इथे तेलाचं टेम्परेचर थोडंसं कमी आहे, थोडंसं तेल अजून तापण्याची गरज आहे, त्यामुळे दुसरी पुरी आपली बिना बिघडता अगदी छान फुगली जाते. शिवाय जर तेल जास्त तापलं असेल तर एकच पुरी करपते, बाकीच्या पुऱ्या आपल्या छान अशा बनतात. त्यामुळे नेहमी एक पुरी टाकून आपल्याला ट्राय करायचं आहे. तर इथे ही पुरी मी काढून घेतलेली आहे आणि आपल्या पुऱ्या तेलकट होऊ नये यासाठी काय करायचं आहे, जेव्हा आपण पुऱ्या तेलामध्ये सोडणार तेव्हा गॅस हा थोडासा हाय ठेवायचा आणि एक बाजू सेट झाल्यानंतरच गॅस मीडियम ठेवायचा. पुऱ्या ह्या नेहमी मीडियम ते हाय फ्लेमवरती फ्राय करून घ्यायच्या, म्हणजे त्या बिलकुलसुद्धा तेलकट होत नाहीत. जर आपण स्लो गॅसवरती पुऱ्या फ्राय केल्या तर मग त्या तेल पिऊ शकतात आणि त्यामुळे तेलकट होऊ शकतात. तर इथे पाहू शकता तुम्ही, इथे एका वेळी मी फक्त दोनच पुऱ्या यामध्ये तळून घेते आहे, कारण मी छोट्या कढईमध्ये पुऱ्या बनवत आहे. तुमची जर कढई मोठी असेल तर एका वेळी तुम्ही चार ते पाच पुऱ्यासुद्धा तळू शकता. तर इथे पाहू शकता तुम्ही, इथे पाहूनच तुमच्या लक्षात आलं असेल की अगदी याचा कलरसुद्धा छान आलेला आहे आणि या पुऱ्या दिसायला सुद्धा छान दिसत आहेत. सेम याच पद्धतीने राहिलेल्या पुऱ्यासुद्धा आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. या पुऱ्या नक्की ट्राय करा आणि तुमच्या लक्षात येईल की या बनतात सुद्धा अगदी पटकन आणि घरी सहज उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये सुद्धा बनतात आणि याची चवसुद्धा अगदी छान लागते. या पुऱ्या आपण तुम्हाला ज्या भाजीसोबत खायला आवडते त्या भाजीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा मग आपण संध्याकाळच्या वेळी चहा बनवतो तर तेव्हा सुद्धा खाऊ शकता, तर त्यासोबत सुद्धा अगदी छान लागतात. या पुऱ्या अशाच खायला सुद्धा अगदी छान लागतात आणि मुलं सुद्धा अगदी आवडीने खातात. तर इथे माझ्या सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहेत आणि तुम्ही इथे पाहू शकता आपली एकन एक पुरी अगदी छान अशी टम्म फुगलेली आहे. आणि या पुऱ्या जेव्हा मी फ्राय करत होते तेव्हा पूर्ण घरभर याचा छान असा सुगंध पसरला होता आणि आमच्याकडे तर या बनत बनतच गरम गरमच खूप साऱ्या खाल्ल्या गेल्या. ही पुरी थंड झाल्यानंतर सुद्धा अगदी टम्म फुगलेली राहिलेली आहे आणि शिवाय अगदी पटकन याला आपण तोडू सुद्धा शकतो, म्हणजे अगदी सॉफ्ट पण बनून तयार झालेली आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा या पद्धतीने गव्हाच्या पिठापासून बनणाऱ्या तिखट मिठाच्या या पुऱ्या नक्की ट्राय करा. यानंतर इथे आपण गव्हाच्या पिठापासून बनणाऱ्या ज्या नमकीन शंकरपाळ्या असतात किंवा खाऱ्या शंकरपाळ्या असतात तर त्या बनवणार आहोत. यासाठी या बाउलमध्ये मी दोन कप एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मी आधीच चाळून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला आता मसाले टाकायचे आहेत. तर इथे यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि एक चमचा जे सफेद तीळ असतात तर ते टाकायचे आणि त्यानंतर जे काळे तीळ असतात तर ते सुद्धा एक चमचा एवढे यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत. यामुळे या पुऱ्या अगदी छान खमंग अशा बनून तयार होतात. त्यानंतर कसुरी मेथी हातावरती घेऊन थोडीशी क्रश करून यामध्ये टाकले आणि इथे या शंकरपाळ्या बनवण्यासाठी आपण एक मसाला बनवतोय. यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन चमचे एवढी बडीशेप घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला दोन चमचे एवढे जिरे घ्यायचे आहेत आणि दोन चमचे ओवा यामध्ये टाकायचा आणि मिक्सरमध्ये हे छान असं वाटून घ्यायचं. ना जास्त पावडर बनवायची ना जास्त जाड ठेवायचं, मीडियम थोडंसं असं जाडं भरडं असं वाटून घ्यायचं आहे. आणि हे आपण दोन पदार्थांमध्ये वापरणार आहोत. म्हणजे इथे आपण आता ज्या खाऱ्या शंकरपाळ्या बनवतोय तर त्यासाठी सुद्धा वापरायचं आहे आणि शिवाय पुढे मी तुमच्यासोबत तिखट शंकरपाळ्या म्हणजे मसाला शंकरपाळ्या कशा बनवायच्या गव्हाच्या पिठापासून तर ते शेअर करणार आहे. तर दोन्हीसाठी म्हणून मी एकदाच हे जो मसाला आहे तो बनवून घेतलेला आहे. तर साधारण याच्यातील अर्धा मसाला मी यामध्ये टाकलेला आहे, म्हणजे साधारण तीन चमचे एवढा. यानंतर आपण या फोडणी पात्रामध्ये पाव कप एवढं तेल घेतलेलं आहे. या शंकरपाळ्यासाठी आपण तुपाचं मोहन न घालता तेलाचं मोहन घालणार आहोत. तर इथे आपण दोन कप एवढी कणिक घेतली होती, म्हणजे गव्हाचं पीठ घेतलं होतं, तर त्यासाठी पाव कप हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आणि हे तेलाचं मोहन घातल्यामुळे आपल्या या शंकरपाळ्या आहेत त्या एकदम खुसखुशीत अशा बनून तयार होतात. अगदी कडकडीत हे तेल गरम करून घ्यायचं आणि हे जे पीठ आणि त्यावरती आपण मसाले टाकून घेतले होते आणि त्याच्यावरती हे टाकून घ्यायचं. पहिल्यांदा हे खूप जास्त गरम आहे त्यामुळे चमच्यानी मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर हाताने हे सर्व छान असं मिक्स करायचं. आणि जेव्हा आपण या पिठाच्या कणाला न कणाला हे तेल अगदी छान चोळून घेतो, छान लावून घेतो, तेव्हा मग आपल्या या शंकरपाळ्या अगदी छान खुसखुशीत अशा बनून तयार होतात. मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे आपलं हे मोहन अगदी परफेक्ट झालेलं आहे, कारण इथे तुम्हाला मी मूठ वळून दाखवली. या पद्धतीने जेव्हा मूठ वळली जाते तेव्हा ओळखायचं की आपल्या या पिठासाठी मोहन अगदी परफेक्ट झालेलं आहे. त्यानंतर इथे आपण जे नॉर्मल पाणी असतं तर त्या नॉर्मल पाण्यानेच हे पीठ मळून घेणार आहोत. यासाठी मी यामध्ये हे पाणी घालून घेते आहे. ना जास्त घट्ट ना जास्त पातळ असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि हे पीठ आपण थोड्या वेळासाठी भिजतसुद्धा ठेवणार आहोत. जास्त पातळ जर हे पीठ मळून घेतलं तर मग आपल्या शंकरपाळ्या जास्त खुसखुशीत होणार नाहीत, त्यामुळे थोडंसं घट्टसर असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही आपलं हे पीठ जवळजवळ असं मळून झालेलं आहे. या पद्धतीचं हे पीठ मळून घ्यायचं आणि छान मोहन झाल्यामुळे हे अगदी छान हे पीठ मळून तयार झालेलं आहे. थोड्या वेळासाठी हे झाकून आपण बाजूला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे हे पीठ अगदी छान मुरणार आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी दहा पंधरा मिनिटासाठी हे पीठ मी छान भिजवून घेतलं होतं आणि छान हे भिजलं गेलेलं आहे. त्यानंतर इथे मी चॉपिंग बोर्डवरती हे काढून घेतलेलं आहे आणि इथे आपण याचे गोळे करून घेणार आहोत. जास्त पातळ मळलेलं नाही, त्यामुळे यापासून बनणाऱ्या ज्या शंकरपाळ्या आहेत तर त्या अगदी खुसखुशीत बनून तयार होतात. एवढ्या पिठामध्ये साधारण पाच गोळे मी बनवून घेतलेले आहेत आणि हे आता लाटून घ्यायचं आहे. यामध्ये आपण परफेक्ट मोहन घातलं होतं, त्यामुळे वरून आपल्याला तेल किंवा पीठ वगैरे काहीही लावण्याची गरज नाही. जर आपल्याला छान कुरकुरीत अशा शंकरपाळ्या हव्या असतात तर तेव्हा आपल्याला ही जी पोळी आहे ती अगदी छान पातळ अशी लाटून घ्यायची आहे, म्हणजे छान कुरकुरीत अशा शंकरपाळ्या बनून तयार होतात. या पद्धतीने असं पातळ लाटून घ्यायचं आणि त्यानंतर इथे मी पिझ्झा कटर असतो तर त्यांनी याला असे कट देऊन घेते आहे. आपण फिरकीनी म्हणजे ज्याने आपण करंजा कट करतो तर त्यांनी सुद्धा याला कट करून घेऊ शकतो किंवा सुरीने सुद्धा कट करून घेऊ शकतो. तर इथे आपण खाऱ्या शंकरपाळ्या बनवतोय, त्यामुळे इथे मी थोड्याशा अशा लांबट असतात तर तशा टाईपमध्ये याला कट करून घेतलेलं आहे. तर या पद्धतीने अशाच पद्धतीने मी राहिलेले जे सर्व गोळे आहेत तर ते लाटून घेणार आहे आणि त्यापासून अशा शंकरपाळ्या कटसुद्धा करून घेणार आहे. अशा जर आपण शंकरपाळ्या गव्हाच्या पिठापासून बनवून घरी ठेवल्या तर त्या मैद्याच्या खाण्यापेक्षा या गव्हाच्या शंकरपाळ्या क-, कधीही चांगल्या आणि लहान मुलांनासुद्धा आपण हे देऊ शकतो. तर इथे सर्व शंकरपाळ्या मी लाटून आणि कट करून घेतल्या आणि त्यानंतर तेल गरम झालं आणि त्यानंतर आपल्याला या तेलामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि तेव्हा गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे, ना जास्त हाय ठेवायची ना जास्त स्लो ठेवायची, म्हणजे अगदी छान कुरकुरीत अशा या शंकरपाळ्या तळून तयार होतात. तर इथे पाहू शकता तुम्ही याची एक बॅच आपण तळून घेतलेली आहे आणि याच पद्धतीने राहिलेल्या सर्व शंकरपाळ्या आपण अशा फ्राय करून घेणार आहोत. आणि अगदी कमी वेळेत सुद्धा या शंकरपाळ्या बनून तयार होतात आणि बरेच जण आता मैदा वगैरे खाणं टाळतात तर त्यांच्यासाठी सुद्धा हा अगदी छान असा ऑप्शन आहे. तर तुम्हाला तेलामध्ये जरी या शंकरपाळ्या टाकण्याची भीती वाटत असेल तर या पद्धतीने असं थोडं झाऱ्यावरती वगैरे घेऊन किंवा उलथण्यावरती घेऊन सुद्धा तेलामध्ये आपण टाकू शकतो आणि अगदी कमी वेळेत तयार होतात. शिवाय याला तेलसुद्धा जास्त लागत नाही. तर इथे या पद्धतीने राहिलेल्या सर्व शंकरपाळ्या मी बनवून घेतलेल्या आहेत आणि इथे आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की या अगदी छान कुरकुरीत अशा बनवून तयार झालेल्या आहेत, शिवाय बिलकुलसुद्धा तेलकट झालेल्या नाहीत. त्यानंतर इथे आपण जो तिसरा पदार्थ बनवणार आहोत तर इथे आपण ज्या गव्हाच्या पिठापासून तिखट किंवा मसाला शंकरपाळ्या असतात तर त्या बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एका बाउलमध्ये दोन कप एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे एवढा रवा टाकायचा आहे. हा जो नॉर्मल रवा आपण रवा उपमा बनवण्यासाठी वापरतो तर तो मी दोन चमचे एवढा टाकलेला आहे आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं आणि लाल मिरची पावडर टाकली एक चमचा आणि हातावरती जी कसुरी मेथी असते तर ती घेऊन थोडीशी क्रश करून टाकली, काळे तीळ आणि आपण जे मगाशी वाटण बनवून घेतलं होतं म्हणजे पावडर मसाला जो बनवून घेतला होता तर तो जो राहिला होता तर तेवढा मी यामध्ये टाकलेला आहे. आणि त्यानंतर इथे सुद्धा आपण दोन कप एवढं गव्हाचं पीठ घेतलं होतं आणि त्यासाठी पाव कप एवढं तेलाचं मोहन यामध्ये टाकलेलं आहे. तेलाचं मोहन हे अगदी छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मगच यावरती टाकायचं, म्हणजे मग आपल्या शंकरपाळ्या छान कुरकुरीत अशा बनवून तयार होतात. आणि त्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आणि या पिठाच्या कणाला न कणाला हे तेलाचं मोहन जे आहे तर ते छान लागायला हवं, म्हणजे आपल्या शंकरपाळ्या अगदी छान अशा बनवून तयार होतात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये चाट मसालासुद्धा वापरू शकता किंवा मग थोडंसं काळं मीठसुद्धा वापरू शकता. त्यानंतर इथे मी हे जे पाणी घेतलेलं आहे तर ते थोडंसं कोमट घेतलेलं आहे, म्हणजे अगदी पूर्ण थंड नाही, थंडपेक्षा थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. म्हणजे या शंकरपाळ्या आहेत तर त्या अगदी छान अशा बनवून तयार होतात. जास्त पण गरम करायचं नाही, थोडंसं हाताला सोसवेल एवढं कोमट पाणी यामध्ये मळताना आपल्याला वापरायचं आहे. जास्त घट्ट नाही की जास्त पातळ नाही असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. यामध्ये आपण रवा वापरलेला आहे आणि मला इथे लगेचच शंकरपाळ्या बनवायच्या आहेत म्हणून मी यामध्ये कोमट पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला जर जास्त वेळ असेल या शंकरपाळ्या बनवायला तर तुम्ही नॉर्मल पाण्यामध्ये हे पीठ मळून घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. तर इथे साधारण असं घट्ट पीठ मी मळून घेतलेलं आहे आणि अगदी पाच मिनिटांसाठी मी हे मुरत बाजूला ठेवून दिलं होतं आणि त्यानंतर याच्या लगेचच आपल्याला शंकरपाळ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर मी यामध्ये जो रवा घातलेला आहे तर तो जो जाडा रवा असतो तर म्हणजे मोठा रवा असतो तर तो वापरलेला आहे, त्यामुळे यामध्ये मी कोमट पाणी वापरलं होतं. तर याचेसुद्धा आपल्याला साधारण असे मीडियम आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आहे. तर इथेसुद्धा आपण पाच गोळे बनवून घेतलेले आहेत. आणि जर आपलं हे पीठ आहे ते थोडंसं घट्ट असेल तरच आपण यापासून ज्या शंकरपाळ्या बनवणार आहोत तर त्या अगदी कुरकुरीत अशा बनवून तयार होतात. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही याला जर जास्त वेळासाठी मुरत ठेवलं तर नॉर्मल पाण्याने सुद्धा हे पीठ तुम्ही मळून घेऊ शकता. हे पीठ मळताना यामध्ये आपण रवा वापरलेला आहे आणि त्यामुळे लाटताना हे आपल्याला थोडंसं जड जाऊ शकतं, मात्र यापासून ज्या शंकरपाळ्या बनतात तर त्या अगदी छान कुरकुरीत अशा बनून तयार होतात. हे पीठ थोडंसं घट्ट असल्यामुळे याची जी आपण पारी लाटली म्हणजे ही जी पोळी लाटली तर त्याच्या कडा ज्या आहेत तर त्या एकसारख्या आलेल्या नाहीत, म्हणून मी इथे सुरीने याला असं कट करून एकसारखं करून घेतलेलं आहे. म्हणजे मग आपण याच्या थोड्या वेगळ्या आकाराच्या शंकरपाळ्या कट करून घेणार आहोत. म्हणजे ज्या पद्धतीने आपण कापण्या कट करून घेतो तर त्या पद्धतीने याला आपण कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही ह्या कट करून घेऊ शकता. तर इथे साधारण मी एवढ्या थोड्याशा अशा जाड आकाराच्या या शंकरपाळ्या बनवून घेणार आहे. आणि मगाशी आपण ज्या खाऱ्या शंकरपाळ्या बनवल्या होत्या तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तशासुद्धा कट करून घेऊ शकता. इथे आपण ज्या पद्धतीने कापण्या कट करतो तर त्या आकाराच्या मी कट केलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि याच पद्धतीने राहिलेले सर्व गोळे लाटून आणि त्यापासून या ज्या शंकरपाळ्या आहेत तर त्या मी कट करून घेतल्या आणि त्यानंतर तेलसुद्धा छान गरम झालं होतं आणि त्यामध्ये याची पहिली बॅच फ्राय करण्यासाठी आपण टाकलेली आहे. याला सतत असं हलवायचं आहे म्हणजे सर्व बाजूनी अगदी एकसारख्या कलरवरती या शंकरपाळ्या छान अशा फ्राय होतात.
शिवाय इथे तेलामध्ये जेव्हा आपण शंकरपाळ्या टाकल्या तेव्हा या गॅसची आच ही मीडियम ते हाय ठेवायची, म्हणजे या शंकरपाळ्या जास्त तेल पीत नाहीत आणि मग तेलकटसुद्धा होत नाहीत. तर याची पहिली बॅच आहे तर ती छान अशी फ्राय करून झालेली आहे आणि ते मी आता काढून घेते आहे. छान तेल निथळून घ्यायचं आणि मग आपण आधीच टिश्यू पेपर अंथरून ठेवलेला आहे त्याच्यावरती या शंकरपाळ्या काढून घ्यायच्या आहेत आणि याच पद्धतीने राहिलेल्या ज्या सर्व शंकरपाळ्या आहेत तर त्या आपण फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर इथे आपण मगाशी दाखवल्याप्रमाणेच शंकरपाळ्या बनवलेत, पण यामध्ये आपण मसाला वापरलेला आहे, म्हणजे जे तिखट मिरची पावडर आहे तर ती वापरलेली आहे आणि तिखटाचं मिठाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि इथे आपण या शंकरपाळ्या फ्राय करून अशाच खाणार आहोत. याऐवजी जो मसाला असतो तो वरून स्प्रिंकल करून सुद्धा तुम्ही खाऊ शकता, म्हणजे मसाल्यामध्ये तुम्ही चाट मसाला वगैरे असं किंवा मिरची पावडर वगैरे टाकून याच्यावरती स्प्रिंकल करून सुद्धा खाऊ शकता. तर इथे सर्व शंकरपाळ्या मी अगदी छान अशा फ्राय करून घेतलेल्या आहेत आणि ते पाहू शकता तुम्ही छान अशा कुरकुरीत बनून तयार झालेल्या आहेत. या व्हिडिओमध्ये आपण गव्हाच्या पिठापासून नाश्त्यासाठी किंवा मग स्नॅक्ससाठी काही पदार्थ बनवलेले आहेत आणि अगदी गव्हाच्या पिठापासून घरगुती साहित्यापासून हे पदार्थ बनवून तयार होतात. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही सुद्धा या पद्धतीने हे पदार्थ नक्की बनवून पहा. आणि अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या इथून पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.